सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. येवला शहरातील कुंभार गल्ली येथील शीतला माता दक्षिणमुखी हनुमान मंडळाने यंदाच्या वर्षी जगन्नाथपुरीचा मंदिराचा हुबेहूब देखावा येवल्यातील गणेश भक्तांकरता साकारला असून संपूर्ण देखावा हा प्रदूषणविरहित असून कोणत्याही प्रकारचा प्लॅस्टिकचा वापर न करता मंडळाच्या कार्यकर्त्यांनी उभा केला आहे. या जगन्नाथपुरीच्या दर्शनाकरता देशाच्या ओडिसा राज्यात जावे लागते. त्याच जगन्नाथपुरीचे दर्शन येवलावासियांना घडविले आहे.
नमस्कार, शीतला माता दक्षिणमुखी हनुमान मित्र मंडळामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आम्ही यावर्षी जगन्नाथपुरी हा देखावा येवले शहरात सादर केला आहे. चार धामांपैकी एक मानाचं स्थान असलेलं जगन्नाथपुरी धाम आम्ही या आमच्या मंडळाने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चार धामाबद्दल बोलायचं राहिलं तर जगन्नाथपुरी हे एक धाम आहे, अजून बद्रीनाथ धाम, अजून द्वारकेचं एक धाम आहे आणि रामेश्वरम धाम आहे. त्यामधून आम्ही जगन्नाथपुरी हा देखावा सादर केला आहे. आमची संकल्पना अशी होती की येवले शहरातील लोकांना येवले शहरात हे डेकोरेशन आत्तापर्यंत झालेलं नाही. आमचा मंडळ प्रथमच हा देखावा घेऊन आलेला आहे येवले शहरात आणि लोकांना जाण्यासाठी खूप खर्च लागतो. तर आमची संकल्पना तीच होती की कमी खर्चात, अत्यंत कमी दरात आम्ही पूर्ण एक धाम करू शकतात. या धामाचं नाव आहे जगन्नाथपुरी धाम. यामध्ये श्रीकृष्ण भगवान, बलभद्र भगवान आणि श्रीमती सुभद्रा देवी अशा या तिन्ही देवांच्या मूर्ती आम्ही ठेवलेल्या आहे आणि आमच्या मंडळाची फाउंडेशनच्या दिशेने वाटचाल आहे. त्यामुळे आम्ही प्लास्टिकचा वापर पूर्णपणे टाळलेला आहे आणि याच्यामध्ये पूर्ण आम्ही बॉक्स असेल, म्हणजे कागदाचा वापर करून हा देखावा सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे प्रदूषण विरहित हा देखावा असणार आहे.
नमस्कार, येवला शहरातील कुंभार गल्लीतील हे शीतला माता दक्षिणमुखी हनुमान मित्र मंडळातर्फे सादर करत आहे जगन्नाथपुरी मंडळ. आम्ही गेल्या 15 वर्षापासून विविध प्रकारचे देखावे सादर करतो. त्यातले हा जगन्नाथपुरी देखावा चार धामापैकी एक हा जगन्नाथपुरी देखावा आहे.
कुंभार गल्लीमध्ये साक्षात्कार जगन्नाथपुरीचं देखावा हुबेहूब साजरा केला आहे. जगन्नाथपुरीमध्ये जायला हजारो रुपये खर्च करावे लागतात, पण इथे ह्या आपल्या येवल्या शहरामध्ये अतिशय सुंदर असे देखावे सादर झालेले आहेत. त्यापैकी जगन्नाथपुरी हे अतिशय सुंदर असा देखावा आहे का जेणेकरून इतक्या लांब ओरिसामध्ये जायचं लोकांना काही काम नाही. इथे व्यवस्थितपणे दर्शन होत आहे. अतिशय सजीव असा देखावा या जगन्नाथपुरी मंदिराचा इथे कुंभार गल्ली मित्रमंडळाने सादर केलेला आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.